नमस्कार मंडळी, मराठमोळी अमेरिका या माझ्या चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचे स्वागत. या चॅनलद्वारे मी आपल्या सगळ्यांना नॉर्थ अमेरिकाचे विविध ठिकाण, शहर, स्टेट याबद्दल माहिती देत असेल. तर आज मी तुम्हाला दाखवणार आहे ऑन्टारियो कॅनडामधल्या वॉटरलू शहराची एक भाजी मंडळ, ज्याला की Saint Jacobs farm market असं म्हटलं जातं. तर ज्या हिशोबाने आपल्या महाराष्ट्रात सुद्धा भाजी मंडळ असते, तशीच कॅनडामध्ये आणि नॉर्थ अमेरिकामध्ये खूप शहरांमध्ये अशा भाजी मंडळा असतात. तर कृपया लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे की या भाजी मंडळात काय काय गोष्टी आणि आपल्या महाराष्ट्राच्या भाजी मंडळाशी काय काय साम्य तुम्हाला बघायला भेटतं. तर जसं की तुम्हाला आता दिसत आहे की या भाजी मंडळात तुम्हाला फळं, भाजीपाला, शहद किंवा हनी नाही तर मध, नॉनव्हेज कुक्ड, अनकुक्ड आणि इतर काही रेडीमेड खाद्यपदार्थ हे भेटतात.
You guys take card or it's cash only? Okay, perfect.
तर मंडळी, जसे की महाराष्ट्रात भाजी मंडळात तुम्हाला शेतकऱ्यांकडून डायरेक्ट भाजीपाला हा विकत घेता येतो, तसंच अमेरिकेतल्या किंवा नॉर्थ अमेरिकेतल्या म्हणजे कॅनडा आणि अमेरिका या दोन्ही देशांमध्ये सुद्धा या भाजी मंडळांमध्ये शेतकरी स्वतः स्वतःचे पदार्थ, स्वतःचं पीक, फळं किंवा ज्या ज्या गोष्टी त्या स्वतः बनवतात ते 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 स्वतः विकतात.
You guys take card or it's cash only? That's here too, right? Oh.
तर मंडळी, व्हिडिओ एन्जॉय करा आणि व्हिडिओच्या मध्ये मध्ये मी या मार्केटबद्दल अजून माहिती तुम्हाला देईल. तर मंडळी, हा आहे या मार्केटचा सुप्रसिद्ध ऑरेंज ज्यूसवाला, जिथे अत्यंत फ्रेश आणि खूप गोड असा ऑरेंज ज्यूस हा भेटतो. हे मार्केट गुरुवार आणि शनिवार सकाळी सात ते एक वाजेपर्यंत उघडं असतं आणि अत्यंत गर्दी होते. जर का तुम्ही कमीत कमी सहा वाजेपर्यंत इथे पोचले नाहीत तर तुम्हाला पार्किंग भेटणे अशक्य होतं. जर का तुम्ही अर्धा एक तास लेट केलात तर इतकी इथे गर्दी असते. जसं तुम्ही पाहत आहात मंडळी की जितकेही फळं, जितकेही भाजीपाला आणि बाकीच्या जितक्या गोष्टी तुम्हाला दिसत आहेत या सगळ्या शेतातनं आल्या असतात.
Are you a cash only place? Are you a cash only place? Card too. Okay. Only debit.
जे जे लोक स्टॉलवर काम करत आहेत, जसं की तुम्हाला दिसत आहेत काही भारतीय स्टुडंटसुद्धा इथे कामाला असतात. तर हे सगळे लोक जे जे इथे पदार्थ किंवा जे जे फळं, जो जो भाजीपाला इथे विकतात तो शेतकऱ्यांनी त्या दिवशी आणला असतो डायरेक्ट शेतातनं. मग ते तुम्ही मीठ म्हणा किंवा तुम्ही दूध म्हणा, अंडे म्हणा, सी फूड म्हणा, चिकन, पोल्ट्री किंवा जितके नॉनव्हेजचे प्रकार आहेत हे सगळे फ्रेश त्या दिवशी आणलेले असतात. बरं मंडळी, या मार्केटची एक अत्यंत खास गोष्ट म्हणजे हे इनडोअर आणि आउटडोअर असं दोन्ही आहे. जसं की तुम्हाला दिसत असतील की भाजीपाला बराचसा आणि फळांचे स्टॉल विशेषतः हे तुम्हाला बाहेर दिसतात.
तेच आतसुद्धा तुम्हाला नॉनव्हेज आणि रेडीमेड खाणे किंवा छोटछोटे हॉटेल जसं काही तुम्हाला दिसत आहे आता, मग ते ज्यूस बार झाले, बर्गरचे जॉईंट झाले किंवा पॉपकॉर्न स्टॉल्स आणि केक पेस्ट्री हे स्टॉल्स हे मोस्टली आत असतात. छोटछोटे रेस्टॉरंटसुद्धा काही आत आहेत आणि अत्यंत प्राचीन आणि इंग्लिश स्टाईलचं याचं आर्किटेक्चर आहे. कमीत कमी पन्नास ते साठ वर्ष मला असं वाटतं हे जुनं असं मार्केट आहे. आणि इथल्या किंवा वॉटरलूतल्या आणि किचनरमधल्या जे जे रहिवासी आणि रेसिडेंट आहेत ते या मार्केटला शॉपिंग करायला येतात. बरं मंडळी, खाद्यपदार्थ तर झालेच, पण इथले काही जे लोकल वेंडर आहेत किंवा जसं तुम्हाला दिसत असेल कॅन्डलचं स्टॉल, मग लोकली मेड चपला ज्या इथल्या स्थायिक दुकानदार किंवा फॅमिल्या आणि परिवार जे वर्षानुवर्ष ह्या गोष्टी बनवत आहेत त्या तुम्हाला विकत घेता येतात. इथे तुम्हाला ज्या ज्या गोष्टी दिसत आहेत त्या कुठल्या मोठ्या ब्रँडेड गोष्टी नव्हे, तर इथल्या रहिवासिकांनी आणि इथल्या राहणाऱ्यांनी, इथल्या परिवारांनी स्वतः घरात बनवल्या असतात. सगळं काही इथं जे भेटतं ते लोकली मेड आणि होमग्रोन असं असतं. त्यामुळे तुम्ही जसं की महाराष्ट्रात इथे जीही वस्तू विकत घेता त्याचा डायरेक्ट लाभ हा त्या परिवारांना होतो, त्या शेतकऱ्यांना होतो आणि या दुकानदारांना होतो.
तर मंडळी, जसं मी तुम्हाला सांगितलं, इंडोर आणि आउटडोर म्हणजे कवर्ड आणि ओपन असं हे मार्केट आहे. भव्य परिसर आहे आणि विविध गोष्टी, विविध वेंडर या मार्केटमध्ये स्वतःच्या गोष्टी विकतात.
Thank you.
तर मंडळी, जसं की तुम्ही आता पाहिलं असेल की नॉर्थ अमेरिकेचा किंवा इन जनरल वेस्टर्न देशांमध्ये एक गोष्ट अत्यंत छान आणि शिकायसारखी आहे, तो म्हणजे सिविक सेन्स. तुम्ही दार दाराजवळ असाल तर तुमच्यासाठी दार वगैरे उघडतात आणि thank you, sorry ह्या गोष्टी अत्यंत कॉमन आहेत. तर जसं तुम्ही पाहत आहात, इथले स्थायिक दुकानदार यांनी वेगवेगळे गोष्टी इथे विकायसाठी स्टॉल्स मांडले आहेत. माझ्या माहितीनुसार हे यांना अलॉटेड असतात आणि
In both hands.
वर्षातनं मला असं वाटतं की विंटरमध्ये सुद्धा हे मार्केट उघडं असतं. जर का अत्यंत थंडी पडली असेल किंवा बर्फ खूप जास्त झाला तरच कदाचित बाहेरचं मार्केट शिफ्ट केलं जातं किंवा काही वेंडर बंद असतात.
Okay. Any specials on the soaps?
Uh, they are eight dollars each.
Clove and garlic.
तर मंडळी, हा एक माझ्या अत्यंत आवडता हिस्सा या मार्केटचा. इथे या छोट छोट्या गाड्या किंवा इथे छोटे छोटे हे जे स्टॉल्स लागले आहेत, इथे तुम्हाला रेडीमेड खाद्यपदार्थ हे फार चांगले भेटतात. उदाहरणतः हा उसाच्या ज्यूसाचा स्टॉल, जिथे अप्रतिम उसाचा ज्यूस भेटतो, पण त्यात गंमत म्हणजे त्याच्यात पायनॅपल फ्लेवरसुद्धा तुम्हाला सिलेक्ट करता येतो. आता जसं पाहता तुम्ही खूप सारे चांगले फळं सीजनल जे आहेत ते, मग ते द्राक्ष झाले, ब्लूबेरी झाल्या, संत्र झाले, नाशपत्त्या झाल्या आणि पियर्स वगैरे असे जे फळं आहेत, सॉरी प्लम्स वगैरे जे फळं आहेत ते तुम्हाला इथे कमीत कमी सहा ते सात महिने तरी हे भेटतातच. हा एक अत्यंत आवडता हिस्सा, जिथे Turkey legs नावाचा हा प्रकार
You know what I'm gonna how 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 do you sell them? Like it's it's for one leg or like
तुम्हाला readymade भेटतो. तुम्ही जसं पाहत आहात की गरम करून ट्रेमध्ये थंडीमध्ये खायची जी मजा आहे ही अत्यंत तुम्हाला म्हणजे पन्हाळ्याची किंवा कुठल्याही आपल्या भारतातल्या थंड ठिकाणाची तुम्हाला आठवण करून देईल. तर मित्रांनो, असं आहे नॉर्थ अमेरिकाचं भाजी मंडळ. आशा आहे की तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल आणि अशाच पद्धतीने मी तुम्हाला वेगवेगळे ठिकाणं, वेगवेगळ्या शहरांबद्दल माहिती देत जाईल आपल्या मराठमोळी पद्धतीने.
तर परत एकदा लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा आणि भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.